नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नवाब मलिक साहेब, आमचे पितृतुल्य आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर साहेब, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रावणगावकर साहेब, प्रदेशचे सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी साहेब, व्यासपीठावरील राम पाटील बन्नाळीकर साहेब, जिल्हा परिषदचे माजी सदस्य दत्तूजी रेड्डी साहेब, जिल्हा परिषदचे सदस्य आनंदरावजी यलमगोडे साहेब, जिल्हा परिषदचे सदस्य बालाजी जाधव साहेब, आमचे मोठे बंधू वैभवजी कुलकर्णी साहेब, उमरीचे माजी नगराध्यक्ष प्रवीण भाऊ सारडा, रफिक सेठ, गोविंदरावजी करकेलीकर साहेब, मंगळवार शावकार, आमचे मोठे काका भाऊसाहेब देशमुख गोरठेकर,
हो, कुठल्या बाजूची?
शिवराजजी करकेलीकर, गणेशजी गाडेसर, मोहन पाटील हस्सेकर,
ही मागची का? नवार आहे का?
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित असलेले जनसमूह, धर्माबाद, उमरी, भोकर, नायगाव मधून आलेले सर्व मायबाप जनता, आज गोरठेकर घराण्याचाच नाही तर गोरठेकर घराण्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचाच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये प्रवेश केलेला आहे. दादा, ही संतांची भूमी आहे. शिर्डीचे साईबाबा यांचे शिष्य दासगणू महाराज हे गोरठ्यामध्ये वास्तव्य होते. उमरी बाबा महाराज सातारकर बाबा महाराजांची आहे आणि ही भूमी मराठवाडा मुक्ती संग्रामाला यशस्वी करण्यासाठी जे बलिदान दिलं त्या सर्व महाथोर पुरुषांची आहे. म्हणून मी आज या भूमीमध्ये तुमच्या देखत, तुमच्या साक्षीनं आज आम्ही सगळेजण प्रवेश घेत आहोत. दादा, कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर प्रेम करणारी ही जनता आहे आणि बाबासाहेबांचे विचार सगळ्या जनतेला माहीत होते की बाबासाहेबांनी काय केलं आणि काय नाही केलं. कारण की त्यांच्यासोबत त्यांचा वरदा हस्त म्हणजे सगळ्यांनी सांगत असताना मी सांगतोय की बाबासाहेबांवर प्रेम करत असताना वसंतदादांचा खूप मोठा हात त्यांच्यावर होता. कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांवर प्रेम करणारी ही जनता आणि त्यांच्यावर आशीर्वाद देणारे आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब. आज मी असेल, कैलास असेल, दादा या व्यासपीठावरून सांगतोय की या जनतेच्या पुढे आपण आशीर्वाद दिला पाहिजे आणि तुम्ही लढ म्हणलं पाहिजे, आम्ही लढायला तयार आहोत. आज सांगत असताना एवढंच सांगेल दादा की इथली जनता एवढीच या मंडपात आहे तेवढीच त्याच्या बाहेर आहे आणि युवकांचं तुम्ही प्रेरणास्थान आहेत. दादा, काल पाऊस पडला, या पावसामध्येही युवकांनी 3:30 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत या मंडपात काम केलेले आहे. ही कधी तुमच्यासाठी अहोरात्र प्रेम करणार आहेत. दादा, मी उमरी, धर्माबाद, भोकर, नायगाववाल्यांना वेगळं काही सांगायचं नाही, कारण की या पीठावर तुम्ही अनेकदा इथून तुम्ही संबोधन केलेलं आहे, या व्यासपीठावर तुम्ही बोललेला आहे. मी घर वापसी झालेली आहे, मी कुठेही गेलो नव्हतो दादा, तुम्हाला सोडून आणि कुठेही जाणार नाही याची गवाही या व्यासपीठावरून देतोय. आज सांगत असताना एवढं सांगेल की बापूसाहेब देशमुख गोरठेकर गेल्यानंतर की आमच्या दोघांना किंवा आमच्या गोरठेकर परिवारांना वाटलं की वडिलांच्या डोक्यावरून छत्रछाया गेली, त्यावेळेस आम्हाला वाटत होतं की आमचं काय होईल, आम्हाला कोण बघेल की नाही, राजकारणात आम्ही टिकल की नाही, ही भूमिका आमच्या सर्वांची होती. पण इथली पूर्ण बसलेली मायबाप जनता एक हात गेल्यानंतर अनेक हात या कैलास गोरठेकर आणि शिरीष गोरठेकरांवर ठेवला, म्हणूनच आम्ही इथं टिकून आहोत. आज दादा सांगत असताना अनेक गोष्टी आहेत की तुम्हाला माहिती आहे की बापूसाहेबांचा स्वभाव आणि बापूसाहेबांची शैली काम करण्याची ही तुमच्या काळातच तुमच्या प्रेरणेने झालेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच या विधानसभेमध्ये पाठवणारी इथली जनता मायबाप आहे. म्हणून 5 वर्षाच्या कालावधीमध्ये बापूसाहेबांनी जे काही कार्य केलं असेल ते तुमच्या साक्षीने केलं, तुमच्या आशीर्वादाने केलं आणि या विधानसभेमध्ये 5 वर्षे करण्याची संधी बापूसाहेबांना दिली. त्याच्यानंतर सत्ता आली नाही साहेब, पण एक सत्ता कधी आली नसली तरी स्वराज्य संस्था या सगळ्या गोरठेकरांच्या ताब्यात आजही आहे, उद्याही राहतात, याची गवाही मी तुम्हाला या प्रसंगी सांगतोय. कारण की इथली जनता निश्चितप्रमाणे माहित आहे की कधी आमच्या पाठीवर हात फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मी या प्रसंगी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आणि आमचा प्रवेश, अनेक गोष्टी या प्रसंगी सांगा वाटतं दादा. आज या निमित्तानं काही तुम्हाला मी सांगू की नाही असा प्रश्न पडला होता, पण एक जनतेतल्या मनातल्या प्रत्येक भावना ही तुमच्यापर्यंत कळाल्याशिवाय मलाही कुठेतरी अस्वस्थ होणार आहे. दादा, आपण येत असताना रेल्वे गेट पडलं होतं, रेल्वेचा ब्रिज लागलेला, रेल्वे फाटक लागलेला आहे. असे उमरीमध्ये दोन रेल्वे ब्रिज आहेत आणि धर्माबादमध्ये दोन ब्रिज, दोन हे आहेत फाटक. तिथं आपल्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या उडान पुलाची मागणी आमच्या उमरीवासियांची आणि धर्माबादवासियांची सातत्यानं मागणी आहे. आज सांगत असताना अप्पर पेनगंगेचं कॅनलचं काम ज्यावेळेस जलसंपदा मंत्री आपण होतो त्यावेळेस बापूसाहेबांच्या एका शब्दावर आणि एका याच्यावर तुम्ही इथं अप्पर पेनगंगेच्या पाण्याचं कॅनलचं काम पूर्ण झालं नाही. दादा, तुम्ही जेवढं उद्घाटन केलं तिथपर्यंतच पाणी आहे. माझी विनंती आहे की दादा, आमचं वडिलांचं स्वप्न होतं की अप्पर पेनगंगेचं कॅनलचं काम हे लास्टच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे आणि लास्टच्या टोकापर्यंत पाणी जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत आमचा शेतकरी सुजलाम सुजलाम होणार नाही. दादा, काही भागात अप्पर पेनगंगेचं पाणी पोहोचलं पण काही साधारण 11 गावात, गोरठा सर्कलमध्ये 11 गावात बापूसाहेबांचं स्वप्न होतं की वाघाळामध्ये डॅम केला पाहिजे, तलाव केलं पाहिजे आणि त्या तलावामधून या 11 गावाला सिंचनाची सोय लिफ्ट इरिगेशन झाली पाहिजे. साताऱ्याचं पाणी पुण्याला भेटू शकते तर वाघाळ्यातलं पाणी इथल्या 11 गावाला भेटू शकते, याच्या साक्षीदार तुम्ही आहोत. साधा तुमच्यावर विश्वास ठेवणारी इथली जनता आहे आणि जे काम करू शकतात तर आदरणीय अजितदादासारखा माणूस कोणीच नाहीये, कारण की विश्वास तुमच्यावर खूप मोठा या उमरी तालुक्यातला आहे. दादा, हे तर आमच्या उमरी तालुक्यातलं झालं आणि धर्माबाद तालुक्यामध्ये खूप मोठा जलद प्रश्न आहे ते उमरी आणि धर्माबाद मधल्या ज्या गोदावरी काठेच्या नदी पात्रावर जे काही शेतकरी आहेत किंवा हे आहेत, आज सांगतोय दादा, आमचं बाबळी बंधारा असेल, त्या बाबळी बंधाऱ्यामधून आजच्या घडीला 17 TMC पाणी हे महाराष्ट्रातच अडलेलं आहे. म्हणूनच पूर परिस्थिती आज आमच्याकडे गावागावात जी झाली, तर 17 TMC तेलंगणातलं जे पाणी जाते ते 17 TMC Babli बंधाऱ्याच्या मधातच राहिलं, म्हणून बॅकवॉटर पूर्ण या शेतामध्ये आलेलं आहे. आज बाबळी बंधाऱ्याचं जर TMC आमच्या इकडे म्हणलं तर 1.7 TMC एवढं पाणी आमच्या बाबळी बंधाऱ्यात राहू शकतो, पण 17 TMC पाणी आमच्या बाबळी बंधाऱ्यातच आहे. बॅकवॉटरचं असल्यामुळे, बॅकवॉटर आल्यामुळे पूर्ण अहोरात्र जे कष्ट केलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या बॅकवॉटरचं पाणी आलेलं आहे. दादा, बाबळी बंधाऱ्याचे प्रश्न अनेक आहेत. बाबळी बंधारा समिती आहे, आपल्याला निवेदन बी देणार आहे. बाबळी बंधाऱ्याचे जे काही दरवाजे आहेत 28 ऑक्टोबरला बंद होतात. त्या 28 ऑक्टोबर पर्यंत आमच्या याच्यात जेवढं काही बाबळी बंधाऱ्यात पाणी थांबतंय त्याच्यापैकी 1 मार्चला 6.2 TMC पाणी आम्हाला पुन्हा तेलंगणामध्ये सोडा लागते. म्हणून याच्यावर कुठेतरी आपण निर्णय घेतला पाहिजे दादा. त्याच्यात एवढी मोठी हे आहे की बाबळी बंधाऱ्यामध्ये जाणारा बॅकवॉटरचा पैसा आणखीन आमच्या शेतकऱ्यांना भेटला नाही. ते रक्कम साधारण 188 कोटी रुपये एवढी मंजूर झालेली आहे आणि ती मंजूर सचिवालयाच्या स्तरावर आहे. दादा, तुम्ही जर एक फोन लावला तर त्या शेतकऱ्यांचे खात्यात पैसे उद्या पडल्याशिवाय राहणार नाही, एवढी या शेतकऱ्यांना हे आहे. दादा, तुमच्यावर खूप मोठा विश्वास आहे दादा, आणि हे तुम्ही काम करणारे नेते आहात, इथल्या प्रत्येक जनतेला माहित आहे. तुम्ही टाइम दिलं, त्या टाइमच्या अगोदर इथल्या माणसाला माहित आहे की दादानं 10चा टाइम दिला तर आपल्याला 9:30 वाजता जाऊन बसा लागतात. दादा 10ला म्हणजे 10ला स्टेजवर चढतात, हे इथल्या प्रत्येक जनतेला माहित आहे. दादा, स्वर्गीय RR पाटलांचं नाव घ्यावं वाटते, कारण की स्वर्गीय RR Patil म्हणले की इथल्या प्रत्येक माणसाला आठवत आहे. स्वर्गीय धर्माबादमध्ये विनायकराव कुलकर्णी साहेबांचं नाव घ्यावं लागते, आज आपल्यात नाहीयेत, पण धर्माबादचं स्वप्न विनायकराव कुलकर्णी साहेबांना बघलेलं आहे. आज ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी वैभवजी कुलकर्णी साहेब आपल्या साक्षीनं आज प्रवेश घेतलेला आहे दादा, आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आज धर्माबादमध्ये चांगली वाटचाल चालत आहे. आज आपले चिखलीकर साहेब आमदार आहेत सर आपल्या पक्षाचे. आज एकच नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर साहेब निवडून आले, पण या चिखलीकर साहेबांनी पूर्ण नांदेड जिल्हा हादरून काढला आणि नाही त्याला या पक्ष प्रवेशात सगळ्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे सर. दादा, एकच सांगतो की चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या संस्था जे लागणाऱ्या आहेत, युतीमध्ये तुम्ही जर सांगत असलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही सांगा, पूर्ण संस्था नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, मार्केट कमिटी तर आपल्या ताब्यातच आहे. या सगळ्या संस्था निवडून आणायची जबाबदारी आता आमची लागलेली आहे. दादा, या सगळ्या साक्षीने सांगतोय की ज्यावेळेस आमच्या उमरीमध्ये तिसरा टर्म झाला बापूसाहेब देशमुख गोरठेकर असताना, तिन्ही वेळेस इथल्या जनतेनी, इथल्या नागरिकांनी, इथल्या मतदारांनी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांवर विश्वास ठेवून 17 पैकी 17 नगरसेवक तीन वेळेस निवडून द्यायचा विक्रमी या जनतेने केलेला आहे. म्हणून आपल्याला विनंती करण्यात येते की दादा, येणाऱ्या काळात मी विश्वास देतो या जनतेच्या या आशीर्वादाने की येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेवर राष्ट्रवादीचाच झेंडा फडकणार, त्याच्यात कधी दुमत इथल्या मतदारामध्ये येणार नाही. कारण की तुम्ही आलं, आज आमचा विश्वास एवढा मोठा वाढला की इथल्या प्रत्येक नागरिकामध्ये आणि युवकामध्ये एवढा जल्लोष आहे. दादा, रात्रभर पाऊस पडून बी इथले युवक झोपले नाहीत, कारण की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यांच्या आम्ही प्रेरणा घेऊन चालतोय ते आदरणीय अजितदादा यायलेत म्हणून 8 दिवसापासून सातत्यानं काम करणारे इथले प्रत्येक माणसं आहेत. दादा, या आलेल्या माता भगिनीने तुमच्याकडे बघून आलेले आहेत, कारण की विश्वास आहे की तुमचे पैसे नेहमीच पडत आहेत म्हणून दिवाळी साजरी आमची झालेली आहे. म्हणून लाडकी बहीण योजना तुम्ही काढली आणि या लाडक्या बहिणीच्या योजनामुळेच आज इथं महिला तुम्हाला बघण्यासाठी आले, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले दादा. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे काही पक्षाचे आदेश देशाल ते आम्ही बांधिलकी राहू आणि गोरठेकर परिवारावर प्रेम करणारे असंख्य संख्याचे कार्यकर्ते आज तुमच्यामुळे आज आशीर्वाद देण्यासाठी आम्हा दोघांवर आलेला आहे. दादा, या निमित्ताने एवढंच सांगेल की राहिलेले प्रश्न बापूसाहेब देशमुख गोरठेकरांनी बघलेले आहे की अप्पर पेनगंगेचा असेल, बाबळी बंधाराचा असेल, ते पूर्वस्थात जावं ही विनंती करण्यासाठी मी उभा टाकलेला आहो. आणि खात्री आहे दादा, तुमच्याच काळात अप्पर पेन या कालव्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं होतं. कारण की मला आठवत आहे की माझ्या वडिलांनी ज्यावेळेस बघलं होतं, करकेलीला तुम्ही उद्घाटनाला आलतं, त्यावेळेस गोविंदराव पाटील करकेलीकर असतील, सगळेजण असतील, त्यावेळेस तुमच्या साक्षीने तिथं झालेलं आहे. आजच्या धर्माबादच्या नायगावच्या टोकापर्यंत पाणी गेलं पाहिजे ही भूमिका आमच्या सर्वांची आहे दादा. म्हणूनच आज तुम्हाला विनंती करण्यासाठी आज पक्षप्रवेश आहे, पण एक सांगू नाही वाटलं, पण एक कुठंतरी राहिलं नाही, मनात वाटलं नाही, पण एक जनतेचा जे मनात आहे ते तुमच्या पुढे मांडल्याशिवाय या जनतेला समाधान झोप येणार नाही दादा. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेल की तुम्ही आशीर्वाद स्वरूपी या गोरठेकर घराण्यावर राहावं हीच विनंती करण्यासाठी इथं मी उभा टाकलेला आहो. या गोरठेकर घराण्यावर जे तुम्ही विश्वास ठेवला आणि जनतेने जे विश्वास ठेवला याचं कायम आम्ही दोघं, कैलास गोरठेकर असेल किंवा मी असेल, आमचे भाऊसाहेब देशमुख गोरठेकर असतील, या सर्वांना या साक्षीनं सांगतोय की या मायबाप जनतेला आम्ही कधी विसरू शकणार नाही. बाबासाहेब नंतर बापूसाहेब आणि बापूसाहेबांनंतर मी, ही तिसरी पिढी तुम्ही जपणारी माणसं, या जपणाऱ्या माणसाला कधी विसरू शकणार नाही, एवढंच सांगतो या निमित्ताने आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.